ये हळूहळू ये.
बाई मलाच येता येत नाही.
चल हळूहळू ये.
आ माझे केस थांब ना.
अरे जर बघितलं ना आता इकडं हँग होऊन जाशील तू, हँग.
वाव, डोंगर किती मस्त आहे.
अरे इकडं नाही, इकडं डोंगर तर आहेच, पण अजून एक जागा तुला दाखवतो मी.
कसली?
हे बघ
हे वाव, काय नदी आहे.
बघ.
वाव, किती छान आहे इथं.
<laughs> क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो. नुसता रोमांच भरलाय माझ्यामध्ये.
कुठून कुठून भरला एवढा? हं?
तुला मी ड्रेस घालून यायला लावला होता ना, तुझा नवरा घालून देतो ना तुला अशी साडी?
नाही ना, नवरा तर नाही,
हा ये वर करायला अवघड जातं का?
सोपं राहत रे. तुला हे सुचत का?
पण तू हे मध्ये मध्ये कशाला घालून येते काही काही? असं नाही करू, मोकळे यायच्या माझ्याकडे येत मला मधून अशी.
बाई गं.
बरं मी काय म्हणतो, आज पाण्यात करायचं का आपण?
हम्म. काय
हम्म? ते
येडा झाला काय बावळा काय बाबा? मध्ये मरणाचे खेकडे राहत्या, जाऊ तोडतीन आणि धरून वडतीन तेव्हा कळेन तुला.
हा मग साडेतीन तोळ्याचं नको जायला.
हम्म. पा घंटोळ्याला गरका मारतीन डायरेक्ट.
अरे हा ना.
हा
बरं मी काय म्हणतो, काय करते मग?
काय कोण जोड राहिला काही राहिलं काय पोटात?
राहिलं नाही, मी जागा शोधतो,
बाकीच्या याच्या बायाला राहत, तुलाच राहिलं काय मायामुळं?
मी जागा पाहू राहिलो.
कायला करायला?
कसं कळतं ग तुला?
गप्पे.
चमक छल्लो
मी भेटायला आले तुला, बोलायला आले मी तुझ्याशी, करायला नाही.
चमक छल्लो चल चमक छल्लो चल छबेली
ते तेव्हाची गोष्ट वेगळी होती. नको हा हा ऊ करू जाईन जीव.
क्या दिखती है तू?
पहिले जशी दिसत होत तेव्हा आता मी तशी दिसते. <laughs> भाड्या तुला म्हटलं लग्न कर माझ्या संग, तेव्हा नाही केलं. हा
बाजू नको लागत, चल.
तेव्हा तर नाही केलं, मला आत्ता हे करू राहिला.
बरं मी काय, तुझी लाली लागली बघ मला.
मग काय काय लागलं नसेल तुला.
चल एक.
<laughs> नको बाई, मला लाज वाटते एवढं उघड्यावर.
ओ ओ मग त्याला काय होतं? हं? <laughs> चल उघड्यावर नाही, मग तुला मस्त घेऊन जातो मी. चल.
हं?
मी ना इथं आलो होतो,
काय
तू तुला इथं आणायच्या पहिले एकटाच आलो होतो बघायला, असं इथं बघितलं सगळं आणि मग मग मी निर्णय घेतला इथे यायचा.
कोणा संग आला होता?
चल मग लवकर.
हा तो असाच आहे नाही तरी गाव गापाळ्यान पोरं सकाळी.
अरे
एवढा काय करून राहिला तू? काय अटकलं काय खालून?
काही काम झाल्यावर पडली तरी चालेल, पण मग
हा का? काय म्हणलं तू? काय
अगं कामात पडलं ना माणूस तर वेगळी गोष्ट आहे आणि अं, प्रेमात पडणं वेगळी गोष्ट आहे.
नाही, मी फक्त प्रेमातच पडलेली आहे.
इथंच कुठं लटकते लोकांसमोर आता, चाल ना तिकडे.
लोक लोक नाही बाई इकडं,
कोणी नाही. हे बाय हे बाय ची चेअर मानता पाखरून इकडे बाय बाय दिसतं कुठं काय?
हे कोणीच नाही रे इकडं.
हे बाय हे बाय
काय मस्त वातावरण नाही रे.
एक काम करायचं का,
काय
त्या डोंगरात जाऊन करायचं, त्या कपारीमध्ये करायचं. हां ते बाय ना, ते बाय ना, ते बाय ते तिकडं ते बाय दिसतं का?
कपारीत? हा हा, येडा झाला का तिकडं गेला जीव जाईन ना पार.
हे बघ दिसली का तुला? त्या कपारीत जाऊन करायचं का मस्त? एक काम करून आपली नवी दुनिया तयार करून तिथं मस्त.
अरे जाऊस तर सगळा मूड जाईन रे.
हे बाय हे बाय दरवर्षी एक पोरग, तुला सांगतो आपली दुनिया तयार होईल तिथं.
आता काय फायदा माझ्या दुसरीकडे लग्न जमल्यावर?
किती भारी होईल ग, किती भारी होईल ग बाय. तुला सांगतो तिथं आपण दुनिया तयार केली ना तर आपण काय करू, ऐक ना, आपण कपडेच नाही घालायचं, आपले परत पहिल्यासारखं करू, भोंगळे भांगळे मस्त.
आता घे तू घंटे
तिथं आपली एक दुनिया बसू मस्त वेगळी.
रताळे घे तू आता, रताळे
डबा आपले पाच पन्नास पोरं होतील, नंतर आपल्याला नातू होतील, पंतू होतील.
ये नको विसरू तू, माझं लग्न जमलंय दुसरीकडे आता. हा ते प्रेम आहे म्हणून भेटायला आले तुला.
<laughs>
बोल महत्वाचं बोल, काय बोलायचं होतं तुला?
बरं काही नाही,
तू बोलला ना मला बोलायचंय म्हणे फक्त.
पहिले एक काम करू मग बाकी अगं चाल ग, ऐकत जा, या झाडाच्या मागं चाल,
तू बोल, मला काही काम बिम नाही करायचंय भाई. नॉनसेन्स.
चाल ग, तुला मोकळं करतो बरं.
खाली पाय. मला काही मोकळं नको करू,
चाल ग, लय नाटकं करते तू, चाल पटकन.
मी फक्त बोलणार आहे तुझ्यासोबत, बाकी काही करणार नाही. मी आधी सांगत.
अरे तू इकडे ना, किती किती इथं सगळं
तू कुठून घुसरा आला इकडं?
इथं घेऊन उरकून.
बाई इथं
अरे इथं किती लोक येते आहे बाई, कॉन्डोमचे पाकिट पडेल इथं.
छी.
चल या बा मोकळं अख्खं इथं. हो बाई इकडं मोकळं पाय, ये इकडे पुढे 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 ये उरकून जा. कसं वाटू राहिलं?
बाई ग.
हं? कसं वाटू राहिलं? मजा येऊ राहिली? हं? कसं वाटू राहिलं? पाहिलं तू पहिल्यासारखी वाटत नाही का? तुला मोकळं केलं काय कोणी?
हा नाही आता ते कसं आहे माहिती का?
हा हं. काही नाही. आह. चल तू तर मला वाढायला लावू राहिली आता, पहिल्यासारखी नाही राहिली तू.
आई ग.
कुठं काय पाणी मोरत खरं सांग.
ए तू काय आता मामा मालक नाही बर का? तू काय मामा मालक नाही.
थांब थांब.
हा
हॅलो बाबूराव, तुला नाका ना कांदे फुटतो आता.
हा हा बोल ना. काय रे?
तुम्हाला माय पोर हे करायची, माय पोर ते करायची, इंजिनियर करायची.
हा हा म्हणतोय ना.
हां, ती झाली इंजिनियर आता.
मग इंजिनियर करायला इंजिनियरच करायची.
हां, अरे बिन लाजा, तुला म्हणलो तीन वर्ष झाले त्या पुढचं लग्न कर, लग्न कर. हां, काय झालं?
काय झालं काय?
मी माझ्या रंगीला पड पकडवली तिच्या आज, रंगीला पड पकडवली.
काय म्हणता? हा काय नका बोलू.
बरे बरे तिथे ना त्या
यायला तुम्ही लोक आहे ना, एखाद्याची फडके उडवायचे म्हणजे का बरोबर फडके उडवते बा.
जेव्हा तुला आयता जावा येईन ना, आयता आयता नातू येईन ना पुढं, मग तो तू खुश होशील.
हा
मग ते तो ते इंजिनिअरिंग कंप्लीट झाला समजायचं.
काय रे?
अरे गाडवा बांद्रेच्या सांडीच्या गुलतूर आहे ना, त्याच्यामध्ये त्यांचा कार्यक्रम चालू आहे.
हा तो पाहिलं का?
मी डोळ्यानं मी सेल्फी काढले त्यांचा.
तू कुठे आहे?
मी ना त्यांच्या साईडला आहे.
हा का?
मी चाललो होतो डोंगरा डोंगरा सायपी पाहत, आणि ती नेमकं मला दिसले म्हणून बाबरावची पोरी आणि त्या याचा पोरे कांगण्याचा पोरे.
हा हा का? हा का?
हो,
ते माहित होतं कॉलेज जाणार होते आज.
अरे तिचं कॉलेज आहे ना इकडे रोज आहे, इकडे रोज.
हा का?
आता तिने डबे बिबे खाली बांध रे हो.
हा
आणि तू लय मजा केली तिने. आणि आता तिथे लवकर ये लवकर.
बर बरं, तिला थांबशील का तू?
आणि मी थांबवतो इकडं, तू ये ना टपक्यान.
बरं येतो येतो.
हा लवकर ये लवकर ये.
ठेव फोन, फोन ठेव.
त्यांचा कार्यक्रम चालू आहे. एक पाळी झाली दुसरी पाळी चालू आहे.
बरं अरे बापरे.
हा बाबा, इतकं तुम्ही पोर गागत का लय गागत तुम्ही पोर इतकं.
अरे बंद कर तुझ्या आईचा नालायक. अरे बाय,
याला खरं सांगायचं ना,
लाज वाटत ते सांगायला.
ज्याचं करावं बरं ते म्हणतं मागू दे तीन कर.
अरे एकदा यायला परत दुसऱ्या लागली.
जा बाबा देऊ दे तुला. हो ना, तू काय घे नाही मला सांगायचं काम आहे आपलं. आला करतो बाबा.
काय काय रे?
अरे ए पळत आला.
आयला लय पळत आलो मी. काय झालं?
अरे पुला काय दाग ठेवतो ना.
अरे बाबा धाकातच आहे पोर, माता का काय मोकळे सोडले काय म्या?
नाही नाही, एखाद्या सज्जन पोरा मागं लागली तिचे काय वाटणार नाही.
हा बरोबर.
कांगण्याचं पोरा किती नालायक तुला माहिती नाही.
लय आलाय किती.
हां, त्याच्या मागं तुझी पोर लागली,
चाल ना लवकर, पटापट पटापट.
तू मा मागं लागली, तुझ्या नाव गळ्यात पडत अशी गागावली तुझी पोर त्यांना.
खायला येतं लवकर काय
पोऱ्या मोठा
ए अरे गपरे बाबा गपरे.
हा
बरं कुठे मला सांग, चल दाखव चल.
लय त्रास तो आहे ना, कुठंतरी पाणी मोर राहिलं बरं का याचा अर्थ.
आ
चल झालं मग, चल
तू इकडून जाय, मी इकडून.
नाही खा नाही
चल हळूहळू ये, हळूहळू ये,
बाई मलाच येता येत नाही.
चल हळूहळू ये.
आ माझे केस थांब ना.
अरे अटकला अट अटकला
पाहिलं का पाहिलं पाहिलं का पाहिलं
दुखतं का? जाम झाले का लय?
महेश पोर आहे, महेश पोर आहे रे.
अरे
का?
चल काही नाही, चल थोडासा त्रास होतो.
मम्मी
लय दिवस झाले केलं नाही आपण ना.
काय रे?
इकडेच कॉलेज चालू होतो. इकडे वाय कॉलेज इकडे चालू आहे.
अं, नाही नाही.
त्या केवली पोरं काय बाबूराव?
हा ना मावली.
तू तर म्हणत इंजिनियर करायचं, लग्न नाही करायचं.
या एवढा जमी भरला.
माय तीन बाऱ्या तुझी पोरगा आगावली त्यांना तीन बाऱ्या.
अरे चेन चलाव. ए जा कंजुल्या.
शेवट आहे ना बाबूरावला लाज पुढे सुटली चेन झाकायची.
अरे रे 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 काय लाजा सोडला रे देवा. काय पावन काय आठवा गाडचं. हा हे
<laughs>
बाबा मी काय म्हणतो मी काय म्हणतो
असे लोक असा बा. ए पार जिंदगी झाली पार. हा पार नाक खाली घालायला लावलं तुम्हाला. हा
म्हणा मग इंजिनियर,
तुमचं नाक वरच आहे ना, कुठं खाली आहे?
हा ना हा का?
म्हणा इंजिनियर फाईव्ह इंजिनियर जावाला.
मी काय म्हणतो हे बा मामा ऐका, मामा ऐका.
हा
ए मामा बिमा नको जरा.
अहो तिथं तिथं लग्न लावून द्या माझ्या संग बरं का.
हा नीट बोल जरा. हा हा लग्न लावून देऊ का बदल?
ऐका ना, लग्न लावून द्या. काय अडचण आहे माझ्याकडं? मी बाबा मी खत भरायला गेलो तरी पोट भरीन.
ठेकीत पोर सोडले का रे? काय रे? अय ठेकीत पोर सोडली तू?
काय? हा
कोणती टाकी
ठेके नाही का ती काळ्यापुरतं दोन लपड होतो ना.
म्हणजे
कधी कोण येडवले काय?
काय रे?
होय.
काय?
हा
खरं सांग खरं सांग.
कोण
काय काय
हा?
कोण
ए
हा?
कोण कोण
तू मारू नको बरं का मला.
म्हणजे
हे
ठकीची पोर कोण?
तू
कोणती पद्धत तुझी?
हा कोणती ठकीची पोर?
तिकडे लपडे इकडे महापुरी बरोबर. हा
हा हे कोणती पद्धत
काय?
हा हा
तुझी मारू तू?
हा काय रे? अय त्या गंगीला पो गंगीच्या पुरला पोर झालं, ते पोर तोच मुडकं दाव मारलं ना.
हम्म?
काय
म्हणजे
नाही हो
म्हणजे पोरं झाल्यावर पोरं मारून टाकीत ना रे.
एका लहान लहान पोराची आत्महत्या केली तू?
हा?
नाही.
का रे शंगुळ्या, तुला लाज वाटते काही?
हा? हा?
हा का रे?
अरे तो
हा मला तर वाटलं होतं तू
ए, तू
हा?
हा
साधा आहे, काही सिंपल आहे.
तो बाप तेच तू तेच.
हा
अय पुरी मारू नको त्याला आता, मी त्याला सगळे प्रश्न विचारतो.
हा? हा, हा.
मी काय म्हणतो ते गाजराबाईच्या पूर्ण त्यामुळे तू फाशी जीव दिला ना,
हा.
याच्यामुळं याच्यामुळे जीव घातला
याच्यामुळे जीव दिला.
अहो काका तुम्ही काय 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 पण
काय आलं बाबूराव?
हा.
बाबूराव
बोलताय तुमच्या.
काय
गाजराबाईच्या पुढचं वर आलं, याचं लपड होतं तिचं, तिचं वर आलं वर आलं.
गजरी मला बोलली होती एक दिवस. तो म्हणा हा
हा म्हणे मी तुला बायको.
येऊ नसन काका, पण खरंच तो नसन, त्याचं लय प्रेम आहे
नाही नाही गजरी खोटे नाही बोलणार.
अगे तू आमच्या आधी म्हातारी उन्हा ना.
माझ्यावर.
गजरी ए हात काढतो का पुरीवरून?
बघा बघा बाबूराव, गजरीच्या पुरलंय ना, याचं लपड झालं गजच्या पुरतीने याचं, तिला गेले दिवस.
हा? हा? अरे गजरी मला बोलली होती एक दिवस. ते म्हणा इटला कांगण्याचा पुरा कुठे म्हणा थोडं इकडे घ्या मोकळा
इकडे ये. काय इकडे पाय माझ्याकडं
बघा बघा
मोकळ्यात घ्यायला.
काय
त्या पुरला गेले दिवस.
बर
हा काय म्हण आपण दोघं सगळं आत्महत्या करू.
काका इकडे या तुम्ही, इकडे या.
हा
ते ना इथं हे जरा हा
तू नको लय साव होऊ जरा.
हा
साऊ नाही, त्यांनी त्यांनी मला धोका दिलाय.
तुला घरी नेऊ बस बंपी थांब. हा हा हा
थांब थांब मी सांग माझं ऐका. गजरीच्या पुरतीने झालं लफडं, लफडं झाल्यानंतर आहे ना तिचं आलं वर.
बर
हा म्हण आता ना गजला नाक नाही, मा मा बापाला नाक नाही गावामध्ये. मग हा कोण घे लई मस्त खाडं ठेवल्या कधी.
अहो ते वर यायचं.
हा?
हा बघा मग हे काय केलं, हे गेली हिरीच्या कठाडू म्हण आपल्या दोघांना सगळंच आत्महत्या करायची.
हा. हा.
मग यानं काय केलं, तिला उडी मारायला लावली आणि हा आला घरी निघून.
हो अच्छा हा मोकळा झाला वा.
हा मोकळा झाला.
हा?
काय माझ्याशी लग्न
मामा अहो विश्वास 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 विश्वास.
मामा म्हणतो हा?
याच्यामुळे मला लग्न करायला नाही म्हणत होता का तू? याच्यामुळे बोलत होता का मला लग्न नाही करायचं इतक्या लवकर?
बरं मी काय म्हणतोय पुरी,
हा
म्हणजे मा बरोबर कांड करून तर करून आणि मला मारू राहिली काय तू?
अय अय तुला यायचं काय दिवस दिवस नाही जाईल ना?
हा
मला काही दिवस वगैरे नाही गेले, पण याने काय केलं माहितीये का?
पण आता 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 केलंय आम्ही
पण किती टाइम केलं?
तीन टाइम.
अरे एवढी पोर का किती असते रे? मी का जर ऐकतोय पोर केवढं एवढी एवढी पोर
हो काका तुमच्या पाया पडते, तुम्ही जा ना. कशाला आग टाकताय पण रिकामा तुम्ही?
लग आगावली बाबराव तुझी पोर. अबाय आय बाबाच करी निवड म्हणलं आता नाही जगत पोर.
तसं नव्हती करीत ती, तसं नव्हतं करीत,
ऐक इकडे ऐक, मला आहे ना तुझे
मग आहो करी.
आ ओ करीत होती. मग ते खोटं कायला बोल राहिले?
या बघ तू रिकामा माझ्या बापासमोर काही पण सांगू नको.
बरे बरे.
तुझी एक तर चव गेलेली आहे. तुम्हाला तिकडे लाकडं काढायला बोलवलं होतं,
लाकड तो बापाला जाळायचं होतं काय त्याच्यात लाकडं काढायला?
तुझ्या बापाला जाळायचं असेल मला काय माहिती.
नीट बोला नीट. हा, मग जर पारा जर सटकला तर तुला तिकडे पाण्यात टाकेल.
नाही दादा ऐका, माझा काही संबंध नाही याच्याशी, बट ह्यो काय बोलला, मी लाकूड काढतोय बोलला, तर मला फक्त एवढं उचलून दे असं बोलला तो.
अगं ए
मी इकडे आले होते फोटो काढायला.
अगं यांना सगळं पाहिलंय,
लुत्रे बाबा ये पाय तुमची इडव इडव काढले
फोटो काढे त्याने तुमचे.
हा
ये पा
तुम्ही काय करीत होते चाळे?
ये पाय हाय ना.
लाज कुठे ठेवली लाज?
हा
काय काय
एवढा काय दात काढून राहिला तू?
हा?
काय काय परफॉर्मन्स आहे
हा?
हा
पट्ट्या.
पाय भाऊ बाबूराव, तुझ्यात काय दम नाही राहिला बघा. तुझ्यात एकदा तुझ्या पोर तीन बारे गागून तरी तुझ्या दंड थापटितोय. तुम्ही ना जीव द्यावा, जीव जीव नाही ठेवू.
नाही आता मीच जीवाचं काहीतरी करतो.
दादा दादा ऐका ना तुम्ही, दादा असं नका करू ना दादा.
नाही मला नाही जागायचं, मला जागायचं नाही.
चुकलं चुकलं आमचं. हे बा ऐका
नाही प्लीज
नको.
एक मिनिट बा मामा,
असं नका करू दादा.
अय हे पुरी याला सोड नाही तुझ्या बापाला सोड, कोणाला तरी
हा
ए बाबा तुझा काही संबंध नाही माझ्या आयुष्यात, मी माझ्या बापासाठी काही करू शकते,
सोड.
वा.
मला नाही पाहिजे तुझा.
मला माझं जीवन नको आहे, जगाला दाखवायचं नाही माझं जीवन आता.
हे बा ऐका मामा ऐका, मा चुकलं मा चुकलं, इथून पुढं कधीच होणार नाही.
बस लय वाईट झालं आता.
मी मी जातो, कायमचं सोडून देतो हिला मी आता, परत हिचा मा काही संपर्क नाही.
दादा झालं ना आता प्लीज.
अरे तो कॉमा चालला ना काय तुम्ही त्याला टेन्शन आले.
दादा आता नाही होणार असं प्लीज.
बाबराव ए बाबराव बाबराव हं?
हो द्या फेकून याला, द्या फेकून याला.
अरे बाबा फेकून कुठं?
हा काय भाडे येतो बापाला फेक तिकडं.
अगं म्हणजे अगं पाण्यात जर बुटकी मारली तर त्यांची सुधील. थांब मी पाणी आणतो त्यांना.
नको मला तो पाणी नको.
दादा दादा
हा
हा
माझं चुकलं,
तुझ्या बापा तुझ्या परे जायचं पाणी पे, जावा जायचं पाणी नको पिऊ.
नाही नाही नाही
चल
चला चला दादा तुम्ही.
जावा जायचं पाणी नको पिऊ.
मामा
नाही पाणी नाही प्यायचं.
हो
नाही मी नाही प्यायचं. मी परत महापुरीचं नाव नाही घ्यायचं, महापुरीचं नाव घ्यायचं नाही.
गेलं का आता?
हा परत डोकून पाहायचं नाही महापुरीचं.
हो नाही नाही सॉरी, चूक चूक, आता याच्या पुढं नाही.
हा
ए हलकट जाणार आहे
फक्त तिला तिला ना गो गोळ्या बिळ्या देऊन टाकायचं बरं.
काय
हं?
आता बिनयाचं आम्ही अं, काम केलं, तिला गोळ्या बिळ्या देऊन टाक.
हा.
नाही दादा असं काही नाही, चला तुम्ही बरंच काही सांगतोय.
चाल रे शिरपत, दवाखान्यात नेऊ, तपासून घेऊ.
यायला खपी खपितो का तू बघा.
चाल. नाही तपासून घेऊ एकदा तिचा जाळ करून टाकतो या पुरीचा.
नाही नाही खपितो तू खपितो.
नको रे बाबा, लय जीवाची आड आड झाली मावाल्या. तुमच्यासारखे सारखे असा त्या तू कवा बंद करते.